नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 11 वाजता आहे. घरातले मस्त कामं आवरून झाले. गुड्या राणी गेलेली आहे स्कूलला आणि दादाची काही आज क्लास नव्हती, तर तो वरती अभ्यास करतोय. आणि मी म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते. आणि साहेब पण गेलेले आहे ड्युटीला. तर मी पहिले घरातले कामं आवरून घेतले, देवपूजा वगैरे केली. आणि आज आहे श्रावण सोमवार, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. तर मस्त मंदिरात गेलेली होती, पूजा वगैरे करून झाली आणि रात्री मस्त मेहंदी काढली होती मी, तर मेहंदी पण मी तुम्हाला दाखवते. घरातले कामं आवरून निवरून मग मी गेली होती मंदिरात. मंदिरातून आली, पाणी वगैरे घेतलं, सकाळचं काही पाणी वगैरे, चहा घेते मी. हां, चहा घेतल्याशिवाय म्हणजे मला कसं तरी होतं, तर चहा पिते मी, पण दुसरं काही खात नाही. पाणी वगैरे घेतलं आत्ता आणि मस्त निवांत बसलेली होती. म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. आणि आज खूप फ्रेश वाटतंय. श्रावण महिना आला की ना जिकडे तिकडे मस्त मंदिर सजवलेले आहेत. सर्व मंदिरे इथे आजूबाजूचे सर्व मस्त मंदिरं सजवलेले आहे. आणि शिवधाम मंदिर आमच्या घराजवळच आहे, म्हणजे जास्त काही लांब नाही आहे म्हणता येणार बुवा, तर आपण पायी जाऊ शकतो. आणि पूर्ण जळगावमध्ये प्रसिद्ध मंदिर आहे, सर्वजण पूजा करायला तिथं येतात. तर खूप भारी वाटतंय. आणि सकाळपासून आहे ना गाड्या चालू आहे, काही पायी चालू आहे, बाया माणसं, खूप भारी वाटते. 5 वाजेपासून मी उठली ना तेव्हापासून आहे ना बाया माणसं. आणि आमच्या घरासमोरच पशुपतीनाथचं मंदिर आहे, तर मी तिथं जाते पशुपतीनाथच्या मंदिरावरती. आणि वेळ भेटला तर हे जर राहिले तर मग मी शिवधाम मंदिराला जाते. आता काही जाणार नाही मी, जर बेत झाला तर जाते, नाही तर मग वेळ भेटत नाही. पायी जायला पण 15-20 मिनटं लागून जातात, त्याच्यामुळं मग मी काही जात नाही. आणि इथं सोबत वगैरे कोणी राहत नाही, आमचे साहेब राहिले मग सोबत तर मग मी जाते. आणि मी मस्त मेहंदी काढलेली होती हे बघा. आणि श्रावण महिन्यात मी मेहंदी काढतेच मस्त. आणि मला काही इतकी खास मेहंदी येत नाही, तशीच काढली मी, काढून घेते मी, पण हात कोरा नाही ठेवत मी श्रावण महिन्यात. आणि इकडच्या हातावरती आमच्या साहेबांनी काढलेलं आहे. आणि हे बघ, उलटं येतंय का? उलटं येतंय. हे बघा, योगेश आणि कविता, उलटं येत असणार ते. आणि साबुदाण्याची खिचडी मी तेव्हाच करून ठेवलेली होती. आणि रात्री मी वडापाव बनवले होते, तर मग मी तुम्हाला तर माहिती आहे जे एक्स्ट्रा बनवून ठेवते भाजी, तर सकाळी मी पराठे पण बनवून दिलेले होते आणि 3-4 वडापाव पण देऊन दिलेले होते मुलांना. कृष्णाने आत्ता खाल्ले वडापाव, गुडियाला तर मी टिफिनमध्ये बांधून दिले होते आणि पराठे करून दिले होते. आणि माझ्यापुरता पण मी साबुदाणे करून ठेवलेले आहे. आणि आता मस्त रिलॅक्स राहते, TV पाहते थोडा वेळ, कारण की सकाळपासून खूप धावपळ राहते माझीवाली. आमचे साहेब जातात तोपर्यंत खूप धावपळ राहते. आणि घरातले सर्व कामं आवरून झाले. मशीन आता बंद झालं. कपडे टाकते मी आणि मग रिलॅक्स बसते. पराठे करून दिलेले होते मी सकाळी, दाखवते. आणि मला आहे ना असं ठेवावं लागतं. आमच्याकडे इतक्या मुंग्या होत आहे ना खूपच. आणि मी डब्यात काही ठेवल्या नाही, कारण की ना डबा ओला आहे आपल्या पोळींचा टिफिन. तर गरम गरम आणि अशी ठेवते. आणि इकडे करते मी साबुदाणे गरम. आणि स्वयंपाक काही करून ठेवला नाहीये. यांना खूप उशीर होऊन जातो संध्याकाळी यायला, 8, 8:30, 9 वाजून जाता, नाही तेव्हा 9:30, 9:45 पण होऊन जाता. पण मग म्हटलं मग स्वयंपाक करून कोण खाणार आहे, आणि मी पण ते आल्याशिवाय उपवास सोडत नाही. तर संध्याकाळीच काही बनवायचं राहिलं तर मग मी ते संध्याकाळी बनवणार. आणि संध्याकाळी कसं हलकं फुलकंच बनवणार आहे, डाळ भात बनवते, नाही तर मग बघते विचार करून, अजून काही ठरवलेलं नाही आहे. आणि वरणबट्टी बनवणार म्हटलं मग संध्याकाळी नको वाटतं ते, आणि आपण कसं थोडंसं उरतं का मग ते सकाळी खायला नको वाटतं. जसं आता बनवलं संध्याकाळी खायला काही हरकत राहत नाही, पण ते रात्रीचं बनवलं ना सकाळी खायला खूप हे होतं. तर त्याच्यामुळे मी काही आता वरणबट्टी काही बनवणार नाही. उद्या बघू, वरणबट्टी वगैरे बनवायचं राहिलं तर उद्या बनवू, आणि रात्रीचं बघते काय बनवायचं राहिलं. आता 7 वाजून 5 मिनिटं होत आहे आणि मला व्हिडिओ करायला म्हणजे आठवणच पडून गेली ती. दिवाबत्ती वगैरे करून झालेली माझी, बाहेर तुळसाबाईला दिवे वगैरे लावून आलेली आहे, घरातली देवपूजा झाली. आणि हे बघा आमची लायटिंगला काय झालं काय माहिती, हे बघा अशी मिचमिच करते ती, तर तिला चेंज करावी लागणार आहे. आणि फुलं भेटले नव्हते आज. इथं मस्त पूजा वगैरे. मेन म्हणजे स्वयंपाक करून झाला माझा आला. दूध ठेवलंय गरम, दूध गरम ठेवलेलं आहे. आणि स्वयंपाकमध्ये मी काय काय बनवलंय ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि गुड्याची बघ, गुडियाने शिवले तिला कपडे. हे गुंड्या पण तू लावल्या का ग? खरं काय चिल्ल्या. आणि गुडियाचे खेळणे असे भरपूर आहे. तर का कसं कालच काढून आणलं ना तुम्ही वरून?
काय?
याला कालच काढून आणलं आणि तिला बघा मस्त खेळत बसते तिची तिची. आणि मी खेळते म्हणजे ती कपडे वगैरे शिवते, ठेवते, परत काढून आणते. तिचं चालूच राहतं असं काही ना काही.
मुलींचं कसं, मुलांना आवडता बॉल खेळायला, फुटबॉल खेळायला. छोटे जरी राहिले तरी बॉल वगैरे, बॅट बॉल पाहिजे. आणि मुलींना का डॉल पाहिजे राहता. मुली तिच्याजवळ भरपूर प्रकारच्या डॉल आहे. आणि ती काय करते माहिती का, याला कपडे बदलते, कपडे काढते आणि तिला जे पटलं ते कपडे. आता तिचं आहे ना टॉप होतं, ते टॉपच्या बाह्या निघाल्या ना, त्याचं तिने ते कपडे शिवले. तर मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलं. मस्त बनवलं आहे स्वयंपाक आणि उपास सोडायचा आहे. आणि मेन म्हणजे बऱ्याच दिवसापासून माझा लहान भाऊ येत नव्हता, त्याला बरं नव्हतं तर आज तो ड्युटीला आलेला आहे. तर मग त्याला पण मला स्वयंपाक करून द्यायचा आहे, म्हणजे जेवण द्यायचं आहे त्याला, जेवण द्यायचं आहे. तर मग मी पटकन स्वयंपाक करून घेतला आहे आणि तो येईन 8-8:30 वाजेपर्यंत. साहेब येतील आमचे 8-8:30 वाजेपर्यंत. तोपर्यंत मस्त म्हटलं स्वयंपाक करून घेते आणि रिलॅक्स बसलेली होती मी. तेवढ्यात माझ्या मैत्रिणीचा फोन आला आणि फोनवरतीच 1-1.5 तास होऊन गेला. मग म्हटलं चला आता तरी व्हिडिओला स्टार्ट करते. आणि सकाळीच थोडासा व्हिडिओ केला म्हटलं आणि नंतर केलाच नाही. तर मी काय काय बनवले ते पण मी तुम्हाला दाखवते. मस्त स्वयंपाक झालेला आहे, या तुम्ही पण जेवायला. तर मी इथं हे बघा, आज बनवलं आहे मी घोटलेली वांग्याची भाजी, आपली जळगावची. इथं बनवला आहे मस्त शिरा. आणि शिरा आहे ना कोरडा झाला, तुपाचा आहे ना तो माझ्या दादाला आवडत नाही, कृष्णाला. तुपाचा आहे ना तो बसला आहे. आता थंड वातावरण आहे तर हे बघा किती तूप आहे, हे बघा तूप निघतंय डायरेक्ट. पण काय होतंय माहिती आहे का, वातावरण थंड आहे ना तर ते बसलेलं आहे. त्याला गरम करणार मी काजू बदाम वगैरे टाकून. इकडे दूध आहे, दूध गरम केलं होतं मी. आता इकडे आपली डाळ झालेली आहे, तर डाळमध्ये हळद टाकायचं बाकी आहे, नमक वगैरे टाकलं गेलं आहे माझं. आणि तिला अजून एकदा गरम करते. भात लावायचा बाकी माझा आला, तांदूळसुद्धा काढून ठेवले मी हे बघा. आणि याच्यात मी डब्बा धुतलेला आहे पिठाचा, तर थोडंसं पीठ उरलेलं होतं, तर ते पीठ आता सकाळी चपात्यांना होईल म्हटलं, तर ते पीठ तसंच राहू दिलं मी. आणि 2 पराठे पडलेले, ते 2 पराठे आम्ही खाण्यात घेऊन घेणार आता. तर इथं तांदूळ काढून ठेवलेले, हे बघा भात लावायला. इकडे दूध गरम होतंय आणि इकडे आपल्या मस्त बट्ट्या झालेल्या आहे रेडी. चिमणी चालू करते, बट्ट्या रेडी झाल्या आहे, फक्त गरम करायचे आहे. आणि याच कुकरमध्ये मी लावणार आहे भात. तुमच्याशी बोलता बोलता भात लावते आणि चहाची पातेली ती धुते. कसं दिवाबत्ती वगैरे झालं का घर एकदम प्रसन्न वाटतं. चिमणी बंद करते मी आणि कुकरला पाणी लावते, म्हणजे कसं भात झालेला राहील ना. तर त्याचा फोन आला की लगेच मग मी बट्ट्या तळायला घेणार आणि गरम गरम मस्त डब्बा बांधून माझ्या भावाला जेवण देणार मी. तर बऱ्याच दिवसापासून येतोय तो आणि त्याचा पण सोमवार आहे, तर सोमवारी बट्टींवरतीच सोडणार.
आणि मी भातात आहे ना सध्या तेल टाकत नाहीये, तेल कमी केलेलं आहे. भातात काही तेल टाकत नाही आता. आणि मस्त आपली घोटलेली वांग्याची भाजी. म्हटलं आमच्या जळगावला येतोय मग घोटलेली वांग्याची भाजी आणि डाळ भात आवडतो त्याला, तर मग मी तेच बनवलं. आणि उद्या आहे नागपंचमी, तर नागपंचमीचं काय बनवावं ते न्यारे टेन्शन आलेलं आहे मला. वरणबट्टी तर मी उद्याच बनवणार होती, पण आता तो येतोय तर म्हटलं मग वरणबट्टीच बनवते आणि उद्याचं बघितलं जाईल म्हटलं काय बनवायचं आहे ते तर. आणि उद्या आमच्याकडे ना माहिती का खानदेशमध्ये तावा ठेवत नाही नागपंचमीच्या दिवशी, तर काय करायचं मला तेच कळत नाही आता. उद्याच्याला डोक्याला ताण आहे. भात करत नाही, परत तावा ठेवत नाही. आमच्याकडे करता ते कानोले, कानोले म्हणता ना, हां कानोलेच म्हणता, कानोले करता. मग ते कानोले काय करता, कणिक नमक वगैरे टाकून ते आपले जसे आपण हे ठेवतो, बट्टी ठेवतो आपण, जशी बट्टी ठेवतो ना तसेच ते कानोले ठेवता आणि त्याच्यावरती फुनके ठेवता, फुनके कानोले हे बनवता आमच्याकडे. तर चला भात लावून देते मी, पाणी गरम झालं की तोपर्यंत मी काय करते ब्रेक घेते. आता बट्ट्या तळून घेते, साहेब बी आले आणि नैवेद्याचं ताट रेडी करते. तर आता फक्त नैवेद्यामध्ये बट्टी ठेवायची बाकी आहे आणि लगेच मी मुलांना पण ताटं करते आणि यांना पण, कारण की 8:30 8:45 होऊन गेले, लगेच जेवायचं असतं. केव्हाची वाट बघत होतो आम्ही. ते तेल उरलं माझ्या हातात. आणि सकाळचे 2 पराठे बी पडलेले, तर मी खाणार ते पराठे.
कविता मी कोण
अ? ठीक आहे, बोलवा मग तिला.
म्हणते
इकडे का पिलू, आई सोनी सोनू बरो नको बस.
म्हणली ना आता. आता म्हणली ना. जागेवर का?
झोप लागते का तुला? हा झोप लागते? तुला नुसतं काय घ्यायचंय? तुला काय घ्यायचंय? हा तू पण, हा तू पण, पण काय घ्यायचंय अजून? नुसतं वरण आणि बट्टीचा काला पडतोय का?
नाही.
मग काय भाजी बी घेते का? नैवेद्य चढव. हा ताट हे बघ, नैवेद्याचं ताट रेडी झालंय. पुढे राणीचं पाणी घे. पाणी.
झालं. बट्ट्या खूप गरम आहे बाई. तुला बी भात घ्यायचा नाही का? थोडासा घेशील का? हे बघ, हे बघ. आता वरण प्लेटमध्ये देऊ का मग? भाजी बी घेते का ग? शिरा. तर आमच्या दोघांचे जेवण बाकी आहे आणि त्याचा यायचा टाइम झालाय. बट्ट्या कुठून गेलेल्या होत्या, तर मग मी दोन गोळे लावून दिलेले होते. हे बघा, कट केले आणि एवढ्या आमच्यासाठी एक गोळा केलेला आहे मी आणि इकडे आणि तिकडे डबा सुद्धा रेडी झालेला आहे. आणि जे काढायचं होतं ना भात वगैरे, फक्त आता यांचं आणि माझं जेवण बाकी आहे, तर थोडं थोडं मी काढून ठेवलेलं आहे आमच्या पुरतं. ते तिचा ताट आणि मी भांडे वगैरे सर्व घासून ठेवलं, किचन वट्टा आवरला. खाणार आहे शिरा. हे मस्त पसारा आवरून घेतलाय. जेवढं आवरायचं आता तेवढं पटापट आवरून घेतलं. आता तिकडनं आल्यावर मी जेवण करणार आणि मग बाकीचे कामं आवरायला घेणार. लागलेली भूक आणि हां, मला भूक लागलेली आहे.
मी पण खाणार.
तिथून आली का लगेच आम्ही जेवायला बसणार. साहेबांना पण भूक लागलेली आहे. पप्पांना पाणी दे गुडे, नाट लावलेली. तर चला, मी आहे ना डबा देऊन येते आणि मग बोलते तुमच्याशी का. चल, येते का तू पण? पाऊस चालू आहे मेन म्हणजे. ये का? येतोय का? ये ना, ये ना. पाहुणा भेटेल ना. काय तब्येत चांगली आहे का आता तुम्ही? तुम्ही पाहुणाच भेटेल दोन्ही.
हो, बरोबर.
दोन्ही साडा बाया.
डबा मग बाई.
हा, मग पायटी येशी ना दोन्ही.
चल बाय.
हा.
बाय.
काय रे भाऊ, दोघी साडा मध्ये बरं जेवण केलं सपोर्टमध्ये. हा, मस्त आहे. पाणी चालू आहे.
जा मग व्यवस्थित, हा? जेवण करणार का पुन्हा? थांबून आता.
बाय.
ओली झाली मी, गुड्या पण ओली झाली. आता आम्ही बसतो जेवायला. सरक. आवरून झालं माझं. किचन वटा बघू शकता, किचन वटा हे बघा, किचन वटा सर्व क्लीन करून घेतला मी, बघू शकता. आणि आत्ता बसते मी जेवायला, साहेब बसते या जेवायला. आणि आता बघा किती वाजले, 9:45 झाले. तुम्हाला दाखवते टाईम. थांब रे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. जेवण भूक बी लागलेली मला, साहेबांना पण. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.